चला तर आज आपण अं, पेंड्या कशा बांधतात हे बघू अं, बापूंकडून. बापू कशा बांधता तुम्ही सांगा.
असं उ- उजवा हातावर बांधायचं असतं.
हम्म.
पायाने उजवा पाय देऊन ओढून घ्यायचं असते पेंडी. असा आळा फिरवायचा असतो.
पेंडीला भरती झाली ना.
उज-
तुम्ही बापू वयाच्या किती वर्षापासून शिकलाय?
पेंड्या बांधावे
हो.
बा बारा बारा वर्षापासून.
त्यावेळेस कसा दर असायचा बांधण्यासाठी?
बांधण्याचा होता बा दहा आणि बारा आणि शेकडा बांधायला.
दहा
आणि बारा आणि शेकडा बांधाय पेंड्या.
होय. आणि त्यावेळेस कसं बांधायचं, म्हणजे सकाळचं कसं असायचं?
सकाळच्या बांधायच्या.
हं. पेंडी थोडी बारकी झाली. हं. तर अं, किती म्हणजे सकाळचं कसं रोज अं, शेकड्यावरच असायचं का?
शेकड्यावर बांधायला.
होय. तुम्हाला कोणी शिकवलं?
आम्हाला वडिलांनी शिकवलं बांधायला.
होय. त्यावेळेस अं, म्हणजे उक्त का शेकड्यावरच घ्यायचा तुम्ही?
शेकड्यावर बांधायचं.
अं, कुठं कुठं बांधायचं?
हा,
म्हणजे कुठे किती लांब जायचं बांधण्यासाठी आणि किती वाजता सकाळचं बांधायला सुरुवात करायचं?
सकाळचं पहाटेचं जायचं बांधायला सहा वाजता.
सहा वाजता का?
हो,
थोडस म्हणजे उजेडायला लागलं.
उजाडायला लागले जायचं का तर कणस चुकलेले गावायची ना,
होय. चुकलेलं कंस आपल्याला अं, मिळत असायचं, त्यामुळे तुम्ही वाईट दि- दिसायला लागल्या.
दिसायला लागल्या जायचं.
होय.
पाहिले पाहिले आजूले आजूले जोरी व्हायची.
म्हणजे त्या गावलेल्या अं, कणसात मग ते मालकाला नसायचे आपल्याला.
गाव गावल्या कणसाला मग आपल्याला
होय. ओके, मग त्यासाठी उजाडल्यावर जायचं.
जायचं
ओके. आणि जास्त वैरणीचं कसं असायचं, म्हणजे त्या का कुठली कुठली का वाकसाने काढायचा का अं, ह्याच्यावरच उपटून वाकसा नसायची का?
उपटून. पहिली वाक्स नव्हती.
होय. आणि ज्वारी काढाय बी घ्यायचा का कसं का नाही तुम्ही?
ज्वारी काढायला उक्ती ना उक्ती घ्यायची ज्वारी काढायला.
होय. आता पेंड्या बांधणं बंदच झालंय ना जास्त.
हो, पेंडी आता ज्वारीचा सीझन ज्वारी माणसं कमी करायला लागली.
अं, त्याला मजुरी जास्त लागते ना बांधाय ह्याला. तुमचं काय जुना अनुभव पेंड्या बांधताना काय कसं, किती जण कोण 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 बांधायचं कसं?
म्हणजे एकट्यानेच बांधायचं, दोन्ही आळ एकट्यानेच फिरवायचं.
होय.
अं, म्हणजे अं, शेकडा जर तुम्ही कामाला लागल्यावर बी परत बांधायचं का परत मग असं दुसऱ्यात जायचं बंद केलं?
नाही, कामाला लागल्यावर पेंडे बांधायला जायचं सकाळचं तरी जायचं, सुट्टीत ज्वारी काढायला जायचं.
तरी जायचा का? तुम्हाला नाही, तुम्ही जुना दर सांगितला बारा आण, नंतर नंतर वाढत तुम्ही शेवट कुठपर्यंत बांधत होता शेकडा?
शेवट शेवट तीन रु- सहा पाच रुपये शेकड्यापर्यंत, म्हणजे शंभर पेंड्याला पाच रुपये,
शंभर पेंड्याला
पाच रुपये.
तिथली. मग आजचा आता दर काय चाललाय?
आता चालला
तीन रुपये, म्हणजे श- तीनशे रुपयाला शंभर पेंड्या, आणि त्यावेळेस पाच रुपयाला शंभर पेंड्या.
हो पा- शंभर पेंड्या.
ओके, म्हणलं बघा आता आता तीन रुपये ना आता कमीत कमी चार रुपये पाच रुपये अं, घेतात, म्हणजे पाचशे रुपये शेकडा. म्हणजे त्या काळात पाच रुपयाला शंभर पेंड्या बांधत होते, आता पाचशे रुपयाला शंभर बांधतात.
हो, शंभर पेंड्या बांधा, शंभर पेंड्या.
म्हणजे एवढा काळ अं, म्हणजे एवढं चेंज झालं त्या काळात.
खपली
कुठं आपल्या इथंच जायचं का लांब लांब पर्यंत तुम्ही पेंड्या बांधायला जायचं?
आपल्या शिवारात जायचं,
होय,
शंभर परत खपली
गावाचं का
क खपली खपली काढा जायचं, शंभराला सहा पेंड्या मिळायच्या.
खपलीच्या शंभर पेंड्या बांधल त्यावेळेस सहा पेंड्या मिळायच्या, आणि त्या आणून मग बडवून किंवा बडवूनच की हालर नाही कुठं तेव्हा
हो, सहा पेंड्या मिळायच्या. हो हो, काय बडवूनच, हा बरोबर बडवूनच करायचं, खपली बडवूनच करायची.
खपले बडवूनच ना. होय, त्यात किती गहू व्हायचा?
किती व्हायचं? शे शे- शेरभर गहू व्हायचं,
होय, म्हणजे ते का ज्यावेळेस शंभर पेंड्या बांधल त्यावेळेस आपल्याला किती पेंड्या मिळायच्या?
सहा पेंड्या.
सहा पेंड्या फक्त मिळायच्या खपली गव्हाच्या. चालतंय. आता पेंड्या गुडघ्यामुळे <laughs> बांधणं होत नाही, नाहीतर जे बारा आण्यापासून जे अं, पाच न तसं नाही म्हणणार, आता पाचशे रुपये शेकडा आहे का नाही, तर तुम्ही शेवटचं कसं बांधले?
हो,
दोन रुपये शेक दोनशे रुपये शेकड्याने, तीनशे रुपये शेकड्याने असं कधी बंद केलंय?
असं वरवर ब- बांधत दरवर्षी थोडे थोडे बांधत राहायचं, जशा कोणाच्या येतील तशा बांधायच्या.
होय,
कोणी बाबा सांगितलं पेंड्या बांधायच्या, बांधायच्या.
बापूंनी बी मला शिकवल्यात पेंड्या बांधाय. तर अं, बघू आता बापूंनी भरपूर कष्टाची कामं केलेली आहेत. अं, कामाला लागलं तरी अं, सकाळच्या पारी मिळेल तसं, कारण की त्यावेळेस कामाला लागलं तरी पगारा म्हणजे पगार नव्हता, जेवढं दिवस भरेल तेवढंच अं,
चार रुपये चार रुपये हजेरी होती.
चार रुपये हजेरी होते.
एकशे वीस रुपये पगार यायचा महिन्याचा, एकशे वीस रुपये.
किती फक्त?
हो,
म्हणजे लय दिवस नव्हतं भरून देत का?
नाही, चार रुपयाने किती होते तो?
चाळीस रुपये होत्या दहा दिवसाचं.
हो, मग एक एकशे वीस रुपये महिन्याचं बसायचं.
मग चाळीस ऐंशी एकशे वीस रुपये महिन्यात येत होतं. चालतं. त्याविषयी बी आपण बापूंचे विस्तीर्ण मुलाखत घेऊ. कामाला लागण्यापासून रोज कसं होतं, कसं काम होतं. चला तर हे पेंडे शेवटचे बघू. परत सांगा बापू, पेंडी कशी बांधायची ते मोठी पेंडी घ्यावायची. आणि वैरण लयच पोचट असल्यामुळे कसदार वैरण नाही, थोडे दाट झाल्यामुळं. पहिल्यांदा
असा आळा घ्यायचा खालनी खालनी घ्यायचा, परत उ- त्या उजव्या हाता उजव्या हातावर शेंडा घ्यायचा,
खालनी घ्यायचं. किती ते किती ही फिरवायचं का आपल्या अंदाजावर?
आपल्या अंदाजावर फिरवायचं,
कमीत कमी दोन तीन वेळा.
तीन वेळा फिरवायचा, जागेवर मोडा मुडपायचा.
आणि परत शेवटचा जाग्यावर मोडपायचा. तर किती चार ते पाच घ्यायचं ना ताट घ्यायची कवळी बघून.
चार ते पाच ताटं घ्यायची, कवळी
कवळी का कसले असले तर चालतात का जास्त करून कवळीच
कवळी,
चालतं. बघ काय पेंड्या बापूंना काय आपटा येत नाही गुडघ्यामुळे. आता बापूंना नकोच म्हणत होतो तरी बापूंना आता हे हे असं बघा डबल असं. ओके.
आणि असा पाचोचा पाच पेंटाचा टाकायचा पाचोचा,
हा त्याला कणीस आहे बघा एक बापू खालच्या बाजूला. बघा कणीस कणीस खालच्या बाजूला, आतल्या बाजूला बघा इथं कणस राहिलेले असे राहतात चुकून, कारण की मोडल्यामुळं. आणि असं पाचूनदा टाकायचा पाच पेंड्याचा, म्हणजे मोजताना बरं पडतं. ते तीन पेंड्या झाल्या आणि त्या त्या बी तीनच आहे.
आणि ते दोन
पण ह्या ह्या असं हे अशा पाच पेंड्या टाकायच्या, म्हणजे ह्याला पाचूनदा म्हणतात. म्हणजे कसं होतं, आणि ज्यावेळेस पेंडी बांधेल त्यावेळेस त्या अशाच्याच बाजूने पालथी घालायची, म्हणजे ती आ पॅक बसतो.
पाच आळा पॅक बसतो.
तर असा हे पाचूनदा बापूंनी बांधलाय. चला तर आता मला बांधायच्या आठ दहा मिनिटं गेले बापूंचा व्हिडिओ करत तोपर्यंत. चला जाऊ दे बापू, आता तुम्ही तिकडं कंस बघा, बांधायचं असलं तर बांध.
येळा येळा कुठे?
या तिकडचं हे आणून देऊ का?
बरं मी बांधतो मग.
नाही बांधा येत असलं तर बांधा, नाही तर राहू दे.